जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 181 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, नभे चेटकू चाळकू द्रव्य भोंदू, नभे निंदकू मत्सरू भक्ती बंधू, नभे उन्मतू व्यसनी संग बाधू, जनी ज्ञानिया तोची साधू अगाधू, जय जय रघुवीर समर्थ. मागच्या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी गुरु कसा नसावा हे सांगितलं होतं आणि या श्लोकामध्ये त्यांनी जर आपल्याला कोणाकडून काही शिकायचं आहे तर तो व्यक्ती कसा असावा, म्हणजे अर्थातच गुरु कसा असावा किंवा त्याच्या अंगी कोणते काय नसावं हे या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी ते पहिल्या चरणामध्ये म्हणतात आहे, नभे चेटकू चाळकू द्रव्य भोदू. हा जो व्यक्ती आहे की तो कसा असावा, की तो कोणत्याही प्रकारचा जादूटोणा करणारा नसावा, कोणत्याही प्रकारचा चमत्कार करणारा नसावा. चेटकू चाळकू, कोणत्याही प्रकारचा चमत्कार किंवा कोणत्याही प्रकारचा जादूटोणा करणारा तो नसावा. तसंच द्रव्यभोधू सुद्धा नसावा, म्हणजे द्रव्याच्या पाठीमागे लागणारा नसावा. गुरु कसा असतो की ज्याला कशाची लालसा नसते, म्हणून ते म्हणतात की तो द्रव्यभोधू नसावा, त्याला द्रव्याचा हव्यास नसावा, त्याला पैशाचा लोभ नसावा. पुढे ते म्हणतात आहे, नव्हे निंदकू मत्सरू भक्तिमंदू, निंदा करणारा तो नसावा. त्याच्या मनात कोणाच्याही बद्दल निंदा करणारे शब्द त्याच्या मनातून निघायला नको. तसंच तो मत्सरू पण नसावा, कोणाचा मत्सर करणारा नसावा, हेवे दावे करणारा नसावा, टीका करणारा नसावा. भक्तिमंदू म्हणजे ज्याच्या मनामध्ये भक्तीच नाही आहे, केवळ लोकांना दाखवण्यासाठी मी देवाचा किती भक्त आहे याकरता तो, की मला गुरु बनायचा, मला पैसा पाहिजे याकरता तो देवाची उपासना करतो, तर त्याला भक्तीबद्दल आसक्ती नसते. किंवा पैशासाठी तो देवाला शरण जात असतो. मग असा गुरु काय कामाचा? असा गुरु नसावा. म्हणजे जो चमत्कार करणार आहे, जो काय म्हणतात त्याला मत्सरू आहे, असे व्यक्ती गुरु म्हणून करायला नको. ज्याला पैशाचा हव्यास आहे तसा व्यक्ती गुरु म्हणून करायचा नाही. नव्हे उन्मतू व्यसनू संग बांधू, उन्मत नसावा. एखाद्या वेळेस जर अचानक पैसा आला तर त्याला गर्व चढतो आणि तो इतरांना मग तुच्छतेने इतरांशी बोलायला लागतो, गर्विष्ठ बनतो, उन्मत्त बनतो. मग असा उन्मत्त व्यक्ती नसावा.
व्यसनी नसावा. व्यसन मग ते कोणते असो, चहा असो, कॉफी असो, ते व्यसनच झालं. पाणी आणि दूध ही नैसर्गिक पेय आहे. या व्यतिरिक्त जे माणूस पितो किंवा त्याला त्याचा आवड निर्माण होते, मोह निर्माण होतो, लोभ निर्माण होतो, ते व्यसन. मग असा व्यसनी मनुष्य नसावा. नंतर ते म्हणतात संगबाधू. मग अशा लोकांच्या संगतीत राहून काहीही उपयोग नाही. ज्याला व्यसन आहे, उन्मत्तपणा भरलेला आहे, मत्सरू आहे, निंदकू आहे, ह्या सगळ्याच्या त्यांनी विशेषणं वापरली आहेत, ही ज्याच्या अंगी असेल तो गुरु नसावा. गुरु कसा पाहिजे? गुरु ज्ञानी पाहिजे, वैराग्यशील पाहिजे, त्याला कोणत्याही प्रकारची आसक्ती नसावी, कोणत्याही प्रकारचा हव्यास नसावा, कोणत्याही प्रकारचा लोभ नसावा, कोणत्याही प्रकारचा मोह नसावा. फक्त आणि फक्त भक्तिमार्ग त्याच्या मनात बसलेला असावा, तो खरा गुरु. आणि शेवटच्या चरणात ते म्हणतात जनी ज्ञानिया तोची साधू अगाधू. जो ज्ञानी आहे, मग ज्ञानी म्हणजे नुसतं वाचन करणं नव्हे किंवा ग्रंथांचं वाचन करणं नव्हे, की ज्याला सगळं ज्ञान अवगत आहे, की ज्याच्या मनामध्ये कोणाबद्दलही मत्सर नाही, कोणाबद्दलही आसक्ती नाही, उन्मत्तपणा नाही, हे ज्ञान त्याला आहे की मला इतरांशी चांगलं वागायचं आहे, मला मनुष्यजन्म प्राप्त झाला आहे, मला इतरांची सेवा करायची आहे, हे ज्ञान त्याच्याजवळ आहे. असा जो ज्ञानी आहे तोच साधू, त्यालाच गुरु मानावं. म्हणजे जो वैराग्यशील आहे, ज्याच्या अंगी दयाळूपणा आहे, ज्याला कशाचाही लोभ नाही, मोह नाही, मत्सर नाही, निंदा नाही, असा गुरु, ज्ञानी पुरुष गुरु म्हणून आपण करायला हरकत नाही.
मला जो अर्थ या श्लोकामधून समजला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मनाच्या श्लोकातून खूप चांगले चांगले अर्थ निघत आहेत. जर आपण तो श्लोक समजून घेतला तर आपल्याला ते लक्षात येते. आणि याकरताच मी तुम्हाला प्रत्येक वेळेस वारंवार सांगत असते की मनाच्या श्लोकांचं पाठांतर करा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. मुलांना पाठांतराची सवय लावा, जेणेकरून त्या मनाच्या श्लोकामधून त्यांच्या मनाला वळण लागण्याचा प्रयत्न होईल. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.